सविस्तर वृत्त असे की पारशिवनी, दिनांक 9 सप्टेंबर 2025, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नागपूर अंतर्गत पारशिवनी तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा 2022-26चं आयोजन 8 आणि 9 सप्टेंबरला महात्मा गांधी महाविद्यालय पारशिवनी येथे करण्यात आले. या स्पर्धेत राष्ट्रीय आदर्श विद्यालय आणि कनिष्ठ कला महाविद्यालय नवेगाव खैरी येथील 14 वर्षीय वयोगटात मुले आणि मुलींच्या कबड्डी संघाने अंतिम विजेतेपद पटकावले. तसेच 17 वर्षीय वयोगटात मुलांचा कबड्डी संघ अंतिम उपविजेता ठरल्याने परिसरातील पालकवर्गातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. शाळेच्या वतीने विजयी संघातील खेळाडू त्रिवेणी सावरकर, आयुषी पंधराम, कल्याणी मेंढेकर, आभा भरदिया, गौरी मेश्राम, त्रिशा सावरकर, सुजाता पानवारे, अंजली आंबाडारे, हर्षू पिल्लावरे, शेजल राऊत, अनिकेत सहारे, रुद्राक्ष सोनटक्के, प्रज्वल खंडाते, पंकज धुर्वे, अन्वेष दुनेदार, स्वयं भागडकर, तन्वीर पिल्लारे, हिमांशू डोंगरे, आरव सावरकर, सुमित पनवारे, पार्थ गजाम, प्रणय उर्नाल, दीपांशू पंधराम, चंद्रभान सहारे, आयुष पंधराम, नकुल इनवाते, अनुष मेश्राम, प्रणव ढोंगे, नैतिक वरटी, अनुज राऊत, प्रथमेश राऊत यांचा मेडल प्रदान करून गौरव करण्यात आला. यावेळी खेळाडूंनी त्यांच्या यशाचं श्रेय मार्गदर्शक शिक्षक साक्षोधन कडवे, प्रशिक्षक मनीष राऊत आणि मुख्याध्यापक राजू बर्वे यांना दिले. यावेळी दिलीप पवार, रितेश मैंद, सतीश जुननकर, अमित मेश्राम, शालेय कर्मचारी लीलाधर तांदुळकर प्रामुख्याने उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.